आज आपण काय बघणार आहे? वर्ग काढण्याची Tricks. त्यातला पहिला मुद्दा कुठला आहे आपला? एकक स्थानी, म्हणजे युनिट प्लेसच्या ठिकाणी काय असली पाहिजे संख्या? शून्य असलेल्या संख्यांचा काय करायचंय? वर्ग. मग त्याच्या अगोदर आपल्याला वर्ग संख्या माहिती आहेत. एक ते दहा वर्ग संख्या आपण लिहून घेऊया. एकचा वर्ग एक, दोनचा वर्ग चार, तीनचा वर्ग नऊ, चारचा वर्ग सोळा, पाचचा वर्ग पंचवीस, सहाचा वर्ग छत्तीस, सातचा वर्ग आठचा वर्ग नऊचा वर्ग एक्क्याऐंशी आणि दहाचा वर्ग. इथपर्यंत आपल्याला वर्ग सगळ्या संख्या माहीत आहेत. आता इथनं पुढच्या कितीही मोठ्या संख्या असेल तर आपण कसा वर्ग करतात आणि एकक स्थानी शून्य असलेल्या संख्यांचा वर्ग. आता बघा, आपण एकक स्थानी शून्य असलेली संख्या दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद आणि नंतर ना तीन अंकी संख्या येते आपण शंभर, बरोबर. यांचा आपण सगळ्यांचा काय करणार आहे? वर्ग. एकक स्थानी शून्य दिसते का बघा सगळीकडं. आता बघा सोपं आहे. काय करायचंय आपल्याला? एकचा वर्ग तर माहिती आहे. एकचा वर्ग किती? एक. आणि इथे एक शून्य आहे, याचा वर्ग करतोय म्हणल्यावर किती शून्य येणार? दोन. त्याच्यानंतर दोनचा वर्ग चार, किती शून्य? दोन शून्य. तीनचा वर्ग किती शून्य? दोन. चारचा वर्ग सोळा, किती शून्य? दोन. इथे एक शून्य आहे, त्याचा वर्ग करतोय म्हणजे दोन शून्य द्यायचे आपल्याला. पाचचा वर्ग पंचवीस, किती शून्य पुढं? दोन. सहाचा वर्ग छत्तीस, परत दोन शून्य. सातचा वर्ग एकोणपन्नास, परत दोन शून्य. आठचा वर्ग चौसष्ट, परत दोन शून्य. नऊचा वर्ग एक्क्याऐंशी, परत दोन शून्य. आणि आता इथं शंभरचा वर्ग करायचंय म्हणजे काय करायचंय बघा. आता दहाचा वर्ग किती लिहिणार? दहाचा वर्ग शंभर आणि या शून्याचा वर्ग दोन शून्य, म्हणजे किती येणार इथं? दहा हजार. फक्त इथं शून्य किती वाढले? दोन वाढलेले आहे, म्हणजे दहाचा वर्ग शंभर. हे झालं कधी? एकक स्थानी शून्य असलेल्या संख्यांचा वर्ग. हे सोपं होतं, कारण का की एकक स्थानी फक्त सगळीकडे काय दिसतंय? शून्य. आणि एक ते दहा पर्यंतच्या संख्या आपल्याला पाठ होत्या. आता एकक स्थानी शून्य नसलेल्या संख्येचा काय करायचा वर्ग, ते बघू. पुढचा भाग आपण कुठला बघणार आहे? एकक स्थानी मागच्या तासाला आपण शून्य बघितलं, आता काय बघणार आहे? एकक स्थानी पाच असलेल्या संख्येचा. मग एकक स्थानी पाचचा पंधराचा वर्ग आहे का पाच? त्याच्यानंतर पंचवीसचा वर्ग, परत पस्तीसचा वर्ग, हम्म पंचेचाळीसचा वर्ग, पंचावन्नचा वर्ग, इकडं पासष्टचा वर्ग, पंच्याहत्तरचा वर्ग, पंच्याऐंशीचा वर्ग आणि पंच्याण्णवचा वर्ग. परत आपल्या संख्या काय होतात? तीन अंकी होतात. आपण दोन अंक. आता हे या संख्येचा वर्ग करण्यासाठी आपण काय करतो? आता आपल्याला माहिती आहे पंधराचा पंचवीस पर्यंत आपल्याला माहित असतं, पण त्याच्या पुढच्या संख्येचे वर्ग आपल्याला पाठ नसतात. मग आपण काय करतोय? पंच्याऐंशी गुणुले पंच्याऐंशी एवढा मोठा गुणाकार करत बसायचा नाही. तर आपल्याला एक छोटी Tricks आहे. आपल्याला पाचचा वर्ग तर सगळ्यांचा माहिती आहे. पाचचा वर्ग किती रे सगळ्यांचा? पहिल्यांदा सगळ्यांचाच पंचवीस लिहून टाकू. पाचचा वर्ग सगळ्यांचा काय आहे? पंचवीस. प्रत्येक गणितामध्ये पाच आहे, आहे का? सगळ्यांचं काय लिहून ठेवूया? पंचवीस आपण लिहून ठेवूया. आता काय करायचं? इथली संख्या बघायची आणि ह्याच्या समोरची, ह्याच्या पुढची संख्या घ्यायची. एकच्या पुढची संख्या दोन, एक गुणुले दोन दोन, दोनच्या पुढची संख्या तीन, तीन दोने सहाशे पंचवीस. चारच्या पुढची संख्या, सॉरी तीनच्या पुढची संख्या चार, चार त्रिकम म्हणजे पस्तीसचा वर्ग बाराशे पंचवीस. चारच्या पुढची संख्या पाच, पाच चोक वीस, पंचेचाळीसचा वर्ग दोन हजार पंचवीस. पाचच्या पुढची संख्या सहा, सहा पंचे तीस, पंचावन्नचा वर्ग तीन हजार पंचवीस. पासष्ट, सहाच्या पुढची संख्या सात, सात सकम बेचाळीस, पासष्टचा वर्ग चार हजार दोनशे पंचवीस. सातच्या पुढची संख्या आठ, आठी साती पंच्याहत्तरचा वर्ग पाच हजार सहाशे पंचवीस. आठच्या पुढची संख्या नऊ, नऊ आठे बहात्तर म्हणजे पंच्याऐंशीचा वर्ग सात हजार दोनशे पंचवीस. पंच्याण्णव, नऊच्या पुढची संख्या दहा, दहा नव्वे नव्वद म्हणजे पंच्याण्णवचा वर्ग नऊ हजार पंचवीस. बघा आपल्याला इथपर्यंत वर्ग पाठ असतात जास्तीत जास्त पंचवीस पर्यंत तीस पर्यंत, पण त्याच्या पुढचा वर्ग आपल्याला पाठ नसतात. आपण काय करतोय, पंच्याऐंशीचा वर्ग काढायचा असेल तर काय करतो, पंच्याऐंशी गुणुले पंच्याऐंशी आणि मग गुणाकार करत बसतो. तसं करायचं नाही. पाचचा वर्ग पंचवीस, आठच्या पुढची संख्या नऊ, नऊ आठे बहात्तर, वर्ग इथं आपले काय होतात संपतात. बघा एकच स्थानी शून्य आणि पाच नसलेल्या संख्या. आता फॉर एक्झाम्पल आपण ब्याण्णवचा वर्ग काढू. ब्याण्णवचा वर्ग आपण दररोज म्हणजे कायमस्वरूपी काय करतो, ब्याण्णव गुणुले ब्याण्णव आणि मग आपण काय करत बसतो रेग्युलर गुणाकार. तर हा गुणाकार करायचा नाही. तर काय करायचं आता आपल्याला माहिती आहे दोनचा वर्ग किती, दोनचा वर्ग किती, चार. पण आता इथं दोन अंक आले नाहीत, किती अंक आलाय, एक. त्यामुळे आपण एक शून्य वाढवून घ्यायचा. काय घ्यायचा, दोन अंक यायला पाहिजेत ना, पण एकच अंक आलाय आपल्याला. दोनचा वर्ग किती, चार. मग आपण एक शून्य वाढवून घेतला. दोन आले तर काय शून्य घ्यायची गरज नाही. नऊचा वर्ग किती, नऊचा वर्ग किती? एक्क्याऐंशी. लिहिला. आपल्याला एक ते दहा पर्यंत वर्ग संख्या पाठ आहेत का नाही? संपला विषय. की दोनचा वर्ग चार, एकच संख्या लिहायची नाही म्हणून मी त्याच्या पाठीमागं काय लिहिलं? झिरो. नऊचा वर्ग एक्क्याऐंशी.
एक्क्याऐंशी.
आता इथं शून्य द्यायला विसरायचं म्हणजे पहिल्यांदा जरा अवघड आहे, म्हणजे थोडंसं समजूपर्यंत, पण एकदा प्रॅक्टिसला ते खूप सोपं आहे. याच्यापेक्षा ही काय आहे? सोपं आहे. बघा, शून्य दिलं. आता काय करायचं? ह्यांच्या सगळ्यांचा गुणाकार करायचा, म्हणजे कोणाचा? या नऊचा, परत गुणुले दोनचा आणि वरच्या दोनचा गुणाकार सगळ्यालाच येतोय. येतोय का नाही येतोय? येतोय. काय येतोय? नऊ दुने अठरा, दुने छत्तीस. लिहून टाकायचं छत्तीस इथं. आणि ह्या सगळ्यांची काय करायची? बेरीज करायची. चाराशी चार, सहाशी सहा, तीन आणि एक चार, आठाशी आठ. उत्तर किती आलं बघा? आठ हजार चारशे चौसष्ट. बघा उत्तर तेच आहे का? पुढची संख्या कोणती आपण घेऊया? अठ्याहत्तरचा वर्ग. अठ्याहत्तर गुणिले अठ्याहत्तर करत बसायचं नाही. एक ते दहा पर्यंत आपल्याला वर्ग पाठ आहे. काय करायचं? आठचा वर्ग,
चौसष्ट.
आठचा वर्ग, सॉरी चुकला, आठचा वर्ग चौसष्ट, सातचा वर्ग एकोणपन्नास.
चौसष्ट. एकोणपन्नास.
लिहिलं, सोपं आहे काय? आठचा वर्ग चौसष्ट, सातचा वर्ग एकोणपन्नास.
एकोणपन्नास.
आता इथं मी सांगितलंय काय द्यायचं?
शून्य.
शून्य द्यायला विसरायचं.
नाही.
आता काय करायचं? यांच्या सगळ्यांचा गुणाकार. सात गुणुले आठ गुणुले दोन, सात आठी छप्पन्न गुणुले दोन, छप्पन्न गुणुले दोन एकशे बारा.
एकशे बारा.
लिहून टाका इथं एकशे बारा. चाराशी चार, सहा दोन आठ, नऊ आणि एक दहा, हातच्या आला एक, चार आणि एक पाच आणि एक सहा, म्हणजे किती आला वर्ग? सहा हजार चौऱ्याऐंशी. चौऱ्याऐंशीचा वर्ग काढायचा आपल्याला. काय करायचं? चौऱ्याऐंशी गुणुले चौऱ्याऐंशी करत बसायचं नाही, रेग्युलर पद्धत करायची नाही. आपला ठरलेलं आहे काय? चारचा वर्ग सोळा, आठचा वर्ग चौसष्ट, शून्य द्यायला विसरायचं नाही. त्यांचा गुणाकार करून घ्या. आठ गुणुले चार गुणुले दोन, आठ चौक बत्तीस, बत्तीस दोने चौसष्ट. लिहून टाकूया चौसष्ट. सहाशे सहा, चार आणि एक पाच, सहा आणि चार दहा, हातच्या आला एक, सहा आणि एक सात. उत्तर किती आलं? सात हजार छप्पन. अठ्ठ्याण्णवचा वर्ग मला काय करायचंय? काढायचंय. अठ्ठ्याण्णव गुणुले अठ्ठ्याण्णव करायचं नाही. काय करायचं? आपलं ठरलंय काय? आठचा वर्ग, आठचा वर्ग चौसष्ट, नऊचा वर्ग शून्य द्यायला विसरायचं.
नऊ गुणुले आठ गुणुले दोन, नऊ आठे बहात्तर, बहात्तर गुणुले दोन, बे दोने चार आणि सात दोने चौदा, एकशे चव्वेचाळीस. मारा बेरीज. चार, दहा, चारला एक, सहा आणि नऊ. उत्तर किती आलं? नऊ हजार सहाशे चार. बघा उत्तर चेक करून. एकशे आठचा वर्ग काढायचा आपल्याला, Tricks पद्धतीने काढायचंय. आता आपल्याला संख्या किती आहे तिथं? एक, दोन, तीन. तर आपण दोन गट करायचा, हा एक गट, हा एक गट. आठचा वर्ग चौसष्ट लिहून घ्या. दहाचा वर्ग
शंभर.
हा बरोबर काय? आपण दहा पर्यंतच वर्ग विचार करणार आहे. फक्त पाठ कुठल्या संख्या करायच्या? एक ते दहा. बाकीचे वर्ग पाठ करायचे नाही. आठचा वर्ग चौसष्ट, दहाचा वर्ग शंभर. इथं द्यायला काय विसरायचं नाही. गुणाकार करा. दहा गुणुले आठ गुणुले दोन, दहा आठे ऐंशी गुणुले दोन, आठ दोन्ही सोळा, एकशे सात, एकशे सात. मारा बेरीज. चार, सहा, सहा, एक आणि एक, अकरा हजार सहाशे चौसष्ट. तीनशे सहाचा
वर्ग.
वर्ग करायचा आहे, बरोबर ना? हा, तीनशे सहाचा वर्ग आपल्याला ठरल्या पद्धतीने दोन गट करा. हा, सहाचा वर्ग छत्तीस, तीसचा वर्ग सांगितलंय मगाशी, तीसचा वर्ग नऊशे,
नऊशे.
दशकाचा लगेच इथं शून्य द्यायला विचारायचं काय? बघा आता गुणाकार करायचं. तीस गुणुले सहा गुणुले दोन, तीन संग अठरा गुणुले दोन, अठरा दोन्ही छत्तीस, तीनशे साठ. लिहा तीनशे साठ. मारा बेरीज. सहा तीन सहा तीन नऊ, त्र्याण्णव हजार सहाशे छत्तीस.